नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खमंग खुसखुशीत असा तिळगुळाचा कोणता पदार्थ असेल तर तो म्हणजे गुळपोळी. चला तर आज आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत आहोत खमंग खुसखुशीत टमटमीत फुगलेली आतून भरपूर सारण असलेली अशी ही गुळपोळी घेऊन येत आहोत. आपण पीठ असं मळायचं आहे, सारण असं बनवायचं आहे की जेणेकरून आपली पोळी अजिबात फुटणार नाही, तव्यामध्ये टाकली तर कुठेही चिकटणार नाही, गूळ आपला पसरणार नाही. यासाठी आपण भरपूर टिप्ससहित आपण ही गुळपोळी घेऊन येत आहोत. चला तर रेसिपीला अशा या खमंग खुसखुशीत गोड पोळीसाठी सुरुवात करूया. चला तर इथं तुम्ही पाहू शकता मी इथं एक वाटी फुल्ल तीळ घेतलेले आहेत. हे तीळ गावरान तीळ आहेत. 250 ग्रॅम प्रमाणामध्ये मी इथं तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता मी इथं शेंगदाणे 100 ग्रॅम घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथं खोबरं, आपलं सुकं खोबरं आपण म्हणतो ते घेतलेलं आहे 100 ग्रॅम. चला तर इथं तुम्ही पाहू शकता सुंठ थोडंसं आपण घेतलेलं आहे, आपण पोळीमध्ये टाकणार आहोत. आणि त्यानंतर इथं गूळ घेतलेला आहे. या तीळ, शेंगदाणे आणि खोबऱ्याचं प्रमाण बघून आपण इथं गूळ घ्यायचा आहे. 400 ग्रॅम प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. त्यानंतर तूप आपल्याला मोहनासाठी लागणार आहे. त्यानंतर बेसन पीठ 2 चमचे घ्यायचं आहे आणि त्यानंतर 2 वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पोळी जेव्हा लाटतो त्यावेळेस वरून लावायला थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एवढं सगळं आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता. आता आपण काय करायचं आहे, सर्वप्रथम तीळ शेंगदाणे भाजून घेणार आहोत यासाठी आणि त्यानंतर अगोदर आपण काय करणार आहोत, पीठ मळून घेणार आहोत. चला तर आपण त्या अगोदर इथं तुम्ही पाहू शकता तूप घेतलेलं आहे ना, ते तूप आपण जे आहे ते कडवून घ्यायचं आहे. चला तर तूप कडवायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण इथं पीठ घेऊया. पीठ आपण भिजवणार आहोत. आता हे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. त्यानंतर आपण यातलं एक चमचा फक्त तांदळाचं पीठ यामध्ये टाकायचं आहे. तांदळाचं पीठ आपण वरून लावण्यासाठी घेतलेलं आहे, पण यामध्ये 1 चमचा टाकायचा आहे. चला तर 2 चमचे इथं आपण बेसन पीठ टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. लक्षात ठेवा, हेच पदार्थ जे आहे 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 2 चमचे बेसन पीठ. चला तर इथं आपण 2 चमचे इथं तुपाचं कडवून असं मोहन टाकायचं आहे. कडकडीत तूप कडवून आपण यामध्ये मोहन टाकायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा पिठामध्ये पूर्ण हे तुपाचं मोहन जे आहे, तेलाचं मोहन पण वापरू शकतो, पण मी इथं तुपाचं मोहन वापरलेलं आहे. तूप पूर्ण या पिठामध्ये लागलं पाहिजे, असा पूर्ण गोळा बनवला पाहिजे. आणि त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून हे सगळं आपण मिक्स करणार आहोत, म्हणजे छान असा गोळा तयार करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही पीठ हे छान मऊसूद असं मळून घ्याल तेवढं आपली ही पोळी खुसखुशीत आणि खमंग बनणार आहे. चला तर इथं तुम्ही पाहू शकता या जो गोळा बनवून घेतलेला आहे त्या गोळ्याचं टेक्स्चर पाहू शकता, याचं बँडिंग पाहू शकता. या जेवढं तुम्ही पीठ मळून घ्याल तेवढं आपली पोळी खुसखुशीत होणार आहे. चला तर इथं मी अगदी घट्टसर पीठ मळलेलं आहे. लक्षात ठेवा, अगदी चपातीला मिळतो तसं मळायचं नाही, चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. असा गोल रोल बनवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आणि त्याचं टेक्स्चरवरून पाहू शकता की पीठ किती सॉफ्ट असं बनलेलं आहे. चला तर त्यावरती एक झाकण ठेवूया आणि थोड्या वेळासाठी भिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण इकडे सारण बनवायचं आहे. चला तर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण जे 250 ग्रॅम प्रमाणामध्ये तीळ घेतले होते ते तीळ खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस अगदी लो टू मीडियमवरती ठेवून आपण हे खमंग असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ जेवढे खमंग भाजून घ्याल तेवढे आपले इथं सारण देखील खमंग बनणार आहे. चला तर आपण जे शेंगदाणे घेतले होते 100 ग्रॅम ते देखील इथं भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण खोबरं घेतलं होतं, सुकं खोबरं, ते देखील इथं भाजून घ्यायचं आहे. हे सगळं जेवढं खमंग भाजून घ्याल तेवढं सारण आपलं खमंग असं बनणार आहे. चला तर आता इथे सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं आणि लगेचच मिक्सरमध्ये टाकून आपण हे सगळं मिश्रण बारीक करून घेणार आहोत. चला तर हे सगळं साहित्य थोडं थोडं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि होता होईल तेवढं अगदी बारीक असं हे आपण करून घ्यायचं आहे. म्हणजे बारीक त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. होता होईल तेवढं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हे बारीक करायचं आहे. लक्षात ठेवा, कारण जर हे नाही बारीक झालं तर आपली पोळी फुटणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर आपण जेवढा गूळ घेतला होता तो गूळ सगळा या मिश्रणामध्ये मिक्स करायचा. आता तुम्ही पाहू शकता हे काय सारण बनलेलं नाही, अगदी सुटसुटीत असं सारण दिसतंय. त्यामुळं काय करायचं, थोडंसं ह्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. म्हणजे थोडं थोडं या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि थोडं थोडं फिरवून घेतला की तुम्ही नंतर त्याचं टेक्स्चर पाहू शकता. अगदी याचे लाडू वळता येतील इतपत हे मिश्रण असं मस्त असं बनलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हातामध्ये मी दाखवते, व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही पाहू शकता की किती मस्त त्याला टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण जी सुंठ पावडर घेतली होती ती देखील यामध्ये टाकायची आहे. वेलची पूड टाकली तरी देखील चालू शकते. चला तर तुम्ही ही जे सारण बनलेलं आहे ते 1 महिना स्टोअर करून ठेवू शकता. असं डब्या बंद करून ठेवून आपण नंतर कधीही जेव्हा लागेल तेव्हा आपण ह्या पोळ्या बनवून घेऊ शकतो. चला तर इथं पीठ आता छान भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ अति छान सॉफ्ट असं बनलेलं आहे, पाहू शकता. चला तर ह्यातले छोटे छोटे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढी पोळी बनवायची आहे तेवढे गोळे त्या आकारामध्ये आपण हे गोळे काढून घ्यायचे आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही पाहू शकता आपण या पद्धतीनं असं गोळे बनवून घेतलेले आहेत. इथं जेवढं आपल्याला सर्वप्रथम जेवढ्या लाटायच्या आहेत पोळ्या तेवढे आपण गोळे करून घ्यायचे. आता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, जसं आपण पुरणाची पोळी बनवतो, पुरणाच्या पोळीला बनवताना आपण जसं सारण भरतो तसंच सेम भरायचं आहे. पण हे सारण अगदीच घट्टसर असं नको आहे, म्हणजे एक मऊ एकदम असं घट्ट असं हे सारण आपल्याला बनवायचं नाही. थोडंसं सुटसुटीत असलं की अगदी व्यवस्थित अशी पोळी आपली खुसखुशीत बनते. चला तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं असं ह्या पिठामध्ये सारण पूर्ण भरून घ्या, पूर्ण पॅक करून घ्या आणि थोडं थोडं पीठ आपण हे तांदळाचं पीठ जे घेतलं होतं ते पीठ घ्यायचं आहे आणि थोडं थोडं हातानं थोडंसं पहिल्यांदा प्रेस करून घ्यायचं, म्हणजे काय होईल त्याला व्यवस्थित असा शेप येईल आणि अगदी हलक्या हातानं आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे. जशी चपाती आपण फास्ट लाटतो तसं काही लाटायचं नाही, अगदी हलक्या हातानं ही पोळी आपण लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता सारण सगळ्या बाजूनी पसरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मध्येच कुठंतरी सारण बसले असं वगैरे काही झालेलं नाही, व्यवस्थित असं सारण पसरलेलं आहे. चला तर मी इथं काय केलेलं आहे, एकसारख्या पोळ्या होण्यासाठी मी अशा प्लेटचा वापर केलेला आहे. ती प्लेट बरोबर पोळीवरती ठेवून आपण जी करंजीला कोरण्याची करंजी आपण जी कोरतो त्या कोरण्याच्या साहाय्याने मी इथं असं कोरून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, ह्यानं एक छान शेप पण येतो पोळीला, एकसारख्या पोळ्या होतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. चला तर तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये पण असं सगळ्या पोळ्या मी लाटून दाखवते. मी काय केलेलं आहे, इथं सगळ्या पोळ्या एकदमच लाटून घेतलेल्या आहेत आणि नंतर मी एक एक पोळी भाजून घेतलेली आहे. असं देखील करू शकता, म्हणजे सगळ्या पोळी एकदमच लाटून ठेवून नंतर एक एक पोळी भाजून घेऊ शकतो. चला तर आता इथं सगळ्या पोळ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण काय करूया, पोळी भाजून घेऊया. चला तर गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि थोडंसं तूप किंवा तेल टाकायचं आणि ही जी पोळी आहे त्यावरती टाकायची आणि खमंग अशी खरपूस अशी होईपर्यंत ही पोळी भाजून घ्यायची आहे. बघा तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते, अजिबात कुठेही गूळ वगैरे निसटलेला नाही. म्हणजे काय होतं, काही जणांची पोळी तव्यामध्ये टाकली की गूळ पूर्ण बाहेर येतो, सारण पूर्ण बाहेर येतं आणि तव्याला चिकटू शकतं, सगळीकडे पोळी फाटते. पण आपली इथं पोळी अशी झालेली नाही. तुम्ही पाहू शकता अगदी टमटमीत अशी फुगलेली पण आहे आणि व्यवस्थित असं हे सारण पण तयार झालेलं आहे. आपलं सारणावरती सगळं जे काही आहे ते सारण पीठ मळण्यावरती अवलंबून असतं, त्यामुळे पीठ पण आपलं छान असं बनलेलं होतं, सारण देखील अतिशय सुंदर असं बनलेलं आहे, त्यामुळं आपली इथं पोळी देखील अतिशय सुंदर अशी बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथं सगळ्या आपल्या इथं पोळ्या बनून तयार झालेल्या आहेत. पाहू शकता टेक्स्चर पाहू शकता, अतिशय सुंदर आलेलं आहे. अगदी खमंग खुसखुशीत अशी ही तिळाची पोळी तयार झालेली आहे. गुळ पोळी ही थंडीच्या दिवसामध्ये का खावी, कारण त्या गुळपोळी खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. तीळ आणि गुळापासून बनवलेले पदार्थ हे शरीरातील उष्णता टिकवून ठेवतात. त्यामुळे थंडीच्या दिवसात तर आवर्जून अशी ही गुळपोळी बनवावी आणि घरामध्ये सगळ्यांनीच ही खावी. चला तर ही गुळपोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर तुम्हाला यातली ही गुळपोळी एक मी फोडून दाखवते. आतपर्यंत सारण भरलेली अशी ही गुळपोळी आणि टमटमीत फुगलेली गुळपोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. काय असतं बघा, गुळपोळी जेव्हा आपण बनवतो तेव्हा आपण त्यामध्ये बेसन पीठ वापरलेलं आहे, तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. बेसन पिठानं काय होतं, अगदी खमंगपणा येतो आणि टेस्ट देखील अगदी भन्नाट लागते. चला तर जास्त आपण इथं बेसन पिठाचा वापर करायचा नाही, फक्त 2च चमचे आपण इथं बेसन पीठ टाकणार आहोत आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहोत. पोळी लाटताना थोडं थोडं तांदळाचं पीठ वापरायचं आहे आणि त्यानंतरच आपली ही खमंग खुसखुशीत अशी गुळपोळी तयार होणार आहे.